मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी बल्ल्या इथे. तर देवाची पूजा बल्ल्या आणि बल्ल्याची मम्मी सकाळपासून करत होती. तर इथे बघितलं तर इथे स्वामींची पूजा आहे, इथे भोलेबाबाची पूजा, महाकालेश्वर इथे आहेत, तसंच shree Swami samarth महाराज इथे आहेत, श्री गुरुदत्त. आणखीन जर तुम्ही बघायला गेलं तर हे कुलदेवतेचं पण इथे हे आहे. आणखीन इथे जर बघायला गेलं तर आपल्याला ही अन्नपूर्णा माता आहे, एक बालकृष्ण माऊली आहे, श्री राधाकृष्ण माऊली, बालकृष्ण माऊली, त्याच्यासोबत श्री गणेश पण आहेत, आणखीन प्रभू नारायण माऊली, महालक्ष्मी माऊली पण आहे. आणखीन हा आमचा छानसा देवारा आहे. आणि जर बघितलं तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तुम्ही घरी तुमच्या करू शकता. तर आपल्या काही व्ह्युअरच्या घरी याच्यापेक्षा सुद्धा भारी देवारे असतील, जसं आता हे स्वस्तिक वगैरे केलेलं आहे. तर आज ॲक्च्युली सोनं आपण वाटतो, आणखी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तसं आम्ही स्वामींना सोनं अर्पण केलेलं आहे, भोलेबाबांना सुद्धा सोनं अर्पण केलेलं आहे आणि सगळ्या कुलदेवतेंना सगळ्यांना सोनं अर्पण केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या घरी हे असे पूजा करू शकता. तर thank you so much, धन्यवाद. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.